काय मग मंडळी, कशा आहात सर्व? मजेत आहेत ना? मजेतच असायला हवं. चला तर आज आपण खूप छान अशी मुलांच्या आवडीची रेसिपी म्हणजे इडली पाहणार आहोत. खूप टेस्टी आणि खूपच हेल्दी. त्यासाठी बघा आपण इथे कणीस घेतला आहे, म्हणजे स्वीटकॉर्न घेतला आहे. स्वीटकॉर्न खाण्याचे भरपूर फायदे असतात, त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, कॅल्शियम असतं. मग मुलांना भाजलेलं तर तुम्ही नेहमीच खाता, उकडून पण नेहमीच खाता. म्हटलं चला आज तुमच्यासाठी छान अशी हेल्दी टेस्टी अशी रेसिपी पाहणार आहोत, जी की तुम्हाला एकदम करायला सोपी आणि स्वादिष्ट अशी स्वीटकॉर्नची इडली ही रेसिपी आणली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की कशी बनवायची आणि किती हेल्दी होते. कारण इडली म्हणलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा पदार्थ आहे. मग म्हटलं चला तुमच्यासाठी छान असं करूया. छान मला असे कणीस मिळाले होते, म्हणजे स्वीटकॉर्न मिळाले होते, ते म्हटलं चला मस्त अशी वेगळी अशी युनिक रेसिपी करूया तुमच्यासाठी. हे असं अशा प्रकारे मी स्वच्छ केलं आहे. मी तुम्हाला का दाखवते पूर्ण की कसं होतं, थोडक्यात माहिती तुम्हाला मिळाली पाहिजे, हा माझा उद्देश आहे. अशा प्रकारे आपण सर्व सोलून घेतलं आहेत. हे बघा असे स्वीटकॉर्न आणि त्याचे जे केसर आहे ती आपण काढली आहे. मी त्याचा पण व्हिडिओ अपलोड केला आहे की त्याच्यापासून आपण केशर बनवले आहे. खूप छान असा तो व्हिडिओ आहे, एकदा अवश्य चॅनलला व्हिजिट द्या आणि ती रेसिपी पाहू शकता. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपण जे स्वीटकॉर्न आहे ते स छान साफ केलं आहे आणि त्याचे जे दाणे आहेत ते सुट्टे करून घेणार आहोत. स्वीटकॉर्नचे दाणे स सुट्टे करायला अजिबात वेळ लागत नाही, पटकन होणार आहे. खूप छान अशी रेसिपी आहे बघा, हेल्दीरेसिपी. त्यासाठी मी इथे बघा स्वीटकॉर्न घेतले आहेत, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत आणि जाडसर आपण ते दळून घेणार आहोत. त्यामध्ये मी मिरची टाकली आहे, हिरवी मिरची मी थोडीशी लालसर होती ती टाकली आहे, दोन त्याचे तुकडे केले. त्यानंतर लसूण त्यामध्ये घे घालून घेतला आहे आणि जिरे, जेणेकरून आपली जी इडली आहे ती खूपच स्वादिष्ट हे बघा होणार आहे. अशा प्रकारे आपण जाडसर दळून घेतला आहे मिक्सरमध्ये. त्यानंतर आपण रवा घेतला आहे, आपण रव्याची इन्स्टंट इडली बनवणार आहोत. मी त्यासाठी बघा दोन वाटी रवा घेतला आहे, रवा बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जर मोठा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. एक वाटी दही घेतला आहे, दही जास्त आंबट नको, मीडियमच असावं.
कारण दह्याने छान अशी चव लागते. त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून जे मिश्रण आहे ते हलवून घेणार आहोत. म्हणजे जो रवा आहे आपल्याला छान असा तो मुरला जाईल आणि आपली जी इडली आहे ती खूप सॉफ्ट आणि टेस्टी होईल. आपण थोडं थोडं पाणी घालून ते छान असं मिक्स करून घेणार आहोत. खूपच हेल्दीरेसिपी आहे, कारण आपण येथे भरपूर प्रमाणात मी येथे भाज्यांचा समावेश केला आहे. काय होतं, मुलं नाही मोठी माणसं पण काही काही भाज्या खायचं म्हटलं की कंटाळा करतात. हे बघा, अशा प्रकारे आपण मिक्स केलं आणि झाकून ठेवलं आहे. दहा मिनिटानंतर बघू शकतो आपण. त्यानंतर आपण त्यामध्ये लाल मिरची पावडर घातली आहे टेस्टसाठी. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर हळद घातली आहे रंग येण्यासाठी आणि लाल मिरची पावडर माझी रंग येण्यासाठी जास्त घातली आहे मी. हिंग घातला आहे जे जेणेकरून त्यांनी छान टेस्ट पण लागते आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे बघा आपण. आणि सर्व साहित्य आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. बघा किती छान असा आपला रवा आहे तो फुलला आहे, मुरल्या गेला आहे. त्यानंतर हे बघा, मी भरपूर अशा भाज्या घेतल्या आहेत. कोबी घेतला आहे, शिमला मिरची, गाजर, टोमॅटो, बीट घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, भरपूर भाज्या घेतल्या आहेत. तुम तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही येथे पालेभाज्यांचा पण तुम्ही समावेश करू शकता. त्यानंतर आपण जे स्वीटकॉर्नचं जाडसर दळलं होतं ते त्यामध्ये ॲड केलं आहे आणि भाज्या ॲड करून घेणार आहे मी. खूप सुंदर आणि रंग खूप छान येतो बघा. तुम्ही सर्वप्रथम बघितलंच असेल की आपल्या इडलीला किती छान असा रंग आला आहे. छान मिश्रण मिश्र एकत्र करून घ्यायचं आहे. भरपूर फायबरयुक्त अशी आपली रेसिपी. त्यानंतर सगळं मिश्रण एकत्र केलं आणि मी इडली पात्राला अशा प्रकारे बघा तेल लावून घेत आहे. आणि तेल लावून घेऊन आपण त्यावरती जे आपण जे मिश्रण म्हणजे बॅटर तयार केलं आहे ते बघा अशा प्रकारे ठेवून घेणार आहोत. खूपच टेस्टी, हेल्दी आणि भरपूर फायबरयुक्त अशी आपली इडली ही रेसिपी. चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन प्रेस करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि छान छान अशा रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील ज्या की हेल्दी असतात. आपण येथे जास्त तेलाचा, जास्त मसाल्यांचा पण वापर करत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे डुप्लिकेट नसतं, दाखवणं एक आणि करणं एक. ओरिजिनल आहे तेच तुम्हाला दाखवते.
आणि खूप छान अशा घरातील साहित्यातील रेसिपी बनवते. त्यानंतर जे स्वीटकॉर्न होते ते असे वरती लावून घेणार आहे. मुलांना खूपच आवडेल, एकदा अवश्य अशा प्रकारे करून बघा मैत्रिणींनो. काय होतं, बाहेरचं खाण्यापेक्षा घरातलं कधीही पौष्टिक हेल्दी खाणं मुलांसाठी द्या. त्यांना कुरकुरे किंवा चिप्स, वेफर्स आणि काय पिझ्झा, बर्गर त्याच्यापेक्षा नाही हेल्दी खाणं कधी पण चांगलं. तुम्ही सकाळी बनवून ठेवू शकता, मुलांना जेव्हा वाटेल तेव्हा मधल्या वेळेत ते खाऊ शकता. टिफिनला पण देऊ शकता तुम्ही, असा healthybreackfast म्हणा त्यांच्यासाठी करून ठेवू शकता. कारण काय होतं, मुलांना बाहेरचं खाणं म्हणजे तब्येतीचं आजारपणाला निमंत्रण. हे बघा, अशा प्रकारे आपण छान असे त्याला स्वीटकॉर्नवरनं लावले आहेत आणि आपण इडलीचं भांडं झाकण आहे ते लावून घेऊन पंधरा मिनटं आपण आधी पाणी उकळून घेतलं आहे. मध्यम गॅसवर आपण छान अशा बघा शिजवून घेणार आहोत. बघा किती छान कलरफुल आपली इडली स्वीटकॉर्नची इडली तयार झाली आहे. भरपूर फायबरयुक्त. हे बघा, आपण तुम्हाला काढून दाखवते.
किती
सुंदर झाली आहे बघा, मुलांना बघता क्षणी आवडेल आणि आवडीने खातील. आणि आपण ही अशीच खाल्ली इडली तरी पण छान टेस्टी लागणार आहे, कारण आपण येथे हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि लाल तिखट घातलं आहे, त्यामुळं छान हेल्दी टेस्टी असा breackfast तयार झाला आहे मैत्रिणींनो. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली इडली आणि मुलांना आवडली की नाही किंवा घरातील मंडळींना आवडली की नाही हा रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. छानशी कमेंट करायची आहे, लाईक करायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हाईप करायचं आहे, जेणेकरून चॅनलचं आमच्या चॅनलचं ग्रोथ होतं. आणि शक्यतो व्हिडिओ पूर्ण पाहत जा, म्हणजे तुम्हाला रेसिपी पण कळेल. हे बघा किती सुंदर झाली आहे, कलरफुल आपण बीट वगैरे घातलं आहे त्यामुळं तर अगदी हेल्दी आतपर्यंत छान अशी शिजली गेली. बघा किती सुंदर अशी बी इडली स्वीटकॉर्नची तयार झाली आहे. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. Bye bye.